नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या एकूण निवडणुकीचा जो प्रचार आहे तो एकदम अंतिम टप्प्यात आता आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडीला सोबत घेत निवडणूक लढत आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे नेते निलेश गंधे, जे या निवडणुकीत एका हाती निवडणूक स्वतः लढत आहेत. त्यांच्या पत्नी निकिता गंधे ह्या उमेदवार आहेत शिवसेनेच्या माध्यमातून. आत्ता या प्रचारात त्यांनी ज्या पद्धतीने एकूण प्र-, प्रचाराची जी रणनीती आखली आहे आणि या निवडणुकीत ते जनतेला कशा पद्धतीने सामोरे गेलेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. एकीकडे विविध राजकीय पक्षांचे नेते या शहरात येऊन गेले प्रचाराच्या निमित्ताने, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून कुणीही मोठा नेता न येता अगदी सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर ते हे निवडणूक लढतायत. तर आपण एकूणच त्यांच्या आजच्या या निवडणुकीच्या रणनीतीची आणि, अ, निवडणुकीसंदर्भातील भूमिका जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे PRAJASANWADमध्ये निलेश गंधे साहेब.
न नमस्कार.
आपण ही निवडणूक एका हाती लढताय असं चित्र आत्ता दिसतंय, तर ही हिम-, हिंमत येते कुठून? असं
राजकीय आणि सामाजिक जीवनात जी मी सुरुवात केली ती शिवसेना ठाकरेंच्या सोबत मी निष्ठावान राहिलो, काम करत राहिलो. अनेक कार्यकर्ते या पक्षात घडले गेले. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने आणि यांच्या आदेशानं हे संघटन चाललं, वाढलं, मोठं झालं.
बरं
आणि वाड्या तालुक्याला सुद्धा अनेक रत्न लाभली. स्वर्गीय अशोकभाई असतील, स्वर्गीय तुषार यादव पंत असतील, का ज्यांनी शिवसेना रुजवली, वाढवली, फुलवली आणि त्याचा एक मी जवळचा साक्षीदार होऊ शकलो. एक उच्च शिक्षित असल्यामुळे आणि पक्षात सर्वांची स्नेहाचे संबंध असल्यामुळे वेळोवेळी मला पक्षाने शहर प्रमुख असेल, ग्रामपंचायतचं असेल तिकीट, पंचायत समिती तिकीट असेल, जिल्हा परिषद तिकीट असेल, गटनेता असेल, उपाध्यक्ष असेल, आज सहसंपर्क प्रमुख पदावर मी काम करतो.
बरं
काम करत असताना पक्षाने मला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं ते पक्षातल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, त्यांना सोबत घेऊन अनेक कार्यक्रम मी लावले, अनेक कार्यक्रम उपक्रम आम्ही राबवले. अनेक काही शासनाच्या चुकीच्या धोरणांवर आम्ही आंदोलनं केली आणि ही आंदोलनं साक्षात म्हणजे जनतेने पाहिलेली आहेत.
बरं बरोबर.
त्या एक लढाऊ नेता म्हणून माझी ओळख राहिली आणि सर्वसामान्य लोकांकरता जी कामं करता येतील ती दिवस रात्र एक करून आम्ही, मी आणि माझे कार्यकर्ते करीत आलो आजपर्यंत. त्यांच्या सुखात दुःखात त्यांच्या प्रसंगाला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून माझी आज वाड्यात ओळख आहे, आपण जाणत आहात. आणि त्यात कुठलंही राजकारण मी कधी आणलं नाही. ऐंशी टक्के मी समाजकारण केलं आणि वीस टक्के राजकारण केलं. त्या पलीकडे माझे सर्वच राजकीय पक्षांचे संबंध आहेत, ते याच कारणामुळे, माझ्या स्वभावामुळे आणि त्यामुळे मी संघटन जे आता केलं त्याचा आज जरी आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एक पक्ष असला आणि त्याच्यात आम्ही आमच्या कार्यकर्ते संख्येने कार्यकर्ते आहेत का ते एका इशाऱ्यावर कोणताही स्वार्थ न ठेवता ऐकोप्याने आपल्याला ही निवडणूक लढली पाहिजे. सोबत आमच्या काँग्रेस आहे, नंतर बहुजन विकास आघाडी आहे, अजूनही काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोकांचा का पदाधिकाऱ्यांचा मला सहभाग आहे, मला सपोर्ट आहे आणि त्या जीवावर ही निवडणूक लढत आहे. जरी आता नेते इतर पक्षांचे आले असतील, आमचे नेते आले नसतील, तरी ही निवडणूक स्थानिक प्रश्नांवर लढली जाते. त्यांचा गाढा अभ्यास मला आहे आणि मी त्या अभ्यासाच्या जोरावर, कारण मी जी लोकांची कामं केली, मी ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून असतील, ग्रामपंचायतच्या माध्यमातून असतील, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील, मी जनतेला प्रसंगाला प्रश्नांना सामोरं जात त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. म्हणून एक माझा स्वतःला आत्मविश्वास वाटतो का माझ्याकडे नेते कोण आले नसतील पण माझ्यासोबत वाड्यातील जनता, शिवसैनिक, कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असल्यामुळे हा निकिता गंधे या माझ्या पत्नीचा विजय निश्चित आहे.
आत्ता म्हणजे आपण जर प्रचाराची रणधुमाळी जी बघितली त्याच्यात शिवसेनेकडून एकनाथ शिंदे आले, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. भाजपकडनं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण येऊन गेले. अशी सगळी दिग्गज मंडळी आली आणि शिवसेना अगदी सुप्तपणे आपल्या प्रचारात काम करते. काय रणनीती आहे या आव्हानाला तुम्ही कसं सामोरं जाताय?
एक निलेश गंधे साधा माणूस, मला तात्या बोलतात सगळे, तात्या म्हणून माझी ओळख आहे. एक साध्या माणसाची एवढ्या पातळीवर दखल घेतली जाते यातच माझा विजय असं मला वाटतं.
बर
कारण कोणाची दखल घेतली जाते एवढी का बाबा इथे काय वाड्यामध्ये एवढा विशेष आम्ही म्हणजे या गोष्टीचा, का निलेश गंधे कोण?
बर
आणि आज मला असं वाटते की जनतेचं प्रेम, जनतेचा असलेला आशीर्वाद, जनता जनतेने कुतूहलाने माझ्याकडे कायम पाहिलं आणि कायम प्रेम केलं, त्यामुळे मला त्यांनी आता त्यांना स्वतःला काहीतरी मागे पुढे वाटत असेल म्हणून त्यांनी त्यांचे नेते उतरवले.
बर
आता ही स्थानिक प्रश्नांची निवडणूक आहे, त्यांचे जिल्हा पातळीचे नेते होते पण त्यांनी राज्य पातळीचे नेते बोलवले, तरी पण कार्यकर्त्यांच्या बळावर मी सक्षमपणे त्यांना सोबत घेऊन आमचे पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, संपर्क प्रमुख यांना सोबत घेऊन, उपनेते आमचे असतील, उपनेते असतील, त्यांना सोबत घेऊन मी काम करतो.
बर आत्ता या निवडणुकीत <clears throat> आपण सत्ताधारी म्हणून होतात. सत्ता सत्ता म्हणजे शिवसेनेच्या ताब्यात होती, आपले नगराध्यक्ष होते.
तरीसुद्धा टीका होते की शिवसेनेनं काही काम केलं नाही किंवा जी कामं केली त्याच्यामध्ये ठेकेदारी पोचली गेली, अशा प्रकारची एक टीका होत असते.
हो,
तर या प्रश्नाला आपण कसे सामोरे जाता?
नाही नाही असं आहे का काम करीत असताना जनतेने एवढं मोठं नगराध्यक्षपद आमच्या गीतांजलीताईंना विजयी केलं. त्यानंतर सगळ्यात भीषण समस्या होती आरोग्य आणि स्वच्छतेची, की ज्याला आपल्याला जो डम्पिंगचा कचरा जो आहे तो नदीत जाऊन आपण दूषित पाणी पित होतो, दूषित पाणी आपल्याला येत होतं नळाला.
बरं
तर त्याच्यात प्र सर्वप्रथम कोलेकरबाईंनी त्यांची जागा व्यवस्था करून तो डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न धसास लावला. त्यामुळे एवढी मोठी समस्या, गंभीर समस्या आज त्यांच्या काळात सुटली गेली.
बरं.
आज त्यांच्या काळात अनेक ठिकाणी काँक्रिटीकरण रस्ते, नंतर रोड लाईट्स ज्या लागलेल्या आहेत, अनेक प्रकारच्या डेव्हलपमेंट ज्या आहेत. आता पाणी पुरवठा मंजूर आहे, पाणी पुरवठ्याचा इम्प्लिमेंट पुढच्या याच्यात काही काळात होणार आहे. म्हणजे ज्या समस्या होत्या त्या बऱ्यापैकी सोडवल्या गेल्या. आणि आज त्याच्यापुढे आपण जे प्रश्न तुम्ही म्हणता की ठेकेदारी पोचली गेली, तर ठेकेदारी पोचली गेली, जे ठेकेदार होते, ठेकेदार काम करीत होते, ते ठेकेदार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी कामं केली असतील. त्याचा दुरान्वय संबंध आमचा कुठल्या कमिटीचा किंवा जे नगराध्यक्षांचा नव्हता.
आत्ता ही निवडणूक होत असताना ह्या राजकीय पक्षांचं प्रचंड आव्हान तुमच्या समोर आहे. एकीकडे सत्ता आहे दोन्ही पक्षांकडे, म्हणजे जे विरोधी उमेदवार आहेत शिवसेना शिंदे गट आणि भाजप, त्यांची सत्ता आहे राज्यात, केंद्रात ते सत्तेत एकत्र आहेत आणि तुमच्यासारख्या एका नेत्याच्या भरोशावर ही निवडणूक आत्ता सुरू आहे. तर तुम्ही आत्ता काय म्हणजे कुठल्या बळावर ही निवडणूक जिंकाल असं तुम्हाला वाटतं?
ही गोष्ट खरी आहे की केंद्रात राज्यात सगळे सत्तेत असलेले पक्ष समोर आहेत, त्यांनी त्यांची पूर्ण सत्ता पणाला लावलेली आहे. त्यांच्याकडे जे आहेत ते सगळे बलाढ्य असे त्यांचे सगळे दोन्ही संघटना आहेत. तर असं आपण आव्हान बिव्हान आपण कधी समजत, लहानपणापासून मी लढणारा मुलगा आहे, लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे समोर कोणाची आपण जर विचार करत बसलो तर निवडणुका किंवा निवडणुका युद्ध असतो एक प्रकारे, आणि त्याच्यात जर रणनीती आपण आखून आपला का कार्यभाग आपण चालवला नाही तर आपण खच्ची होऊन जाऊ. त्यामुळे आव्हान हा कायम लहानपणापासूनच प्रत्येक इलेक्शनला मी अनेक चढ उतार आयुष्यामध्ये पाहिले, मान अपमान पाहिले आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. मी ते सोसत आज मोठा झालो, परंतु आव्हान वगैरे असं मी काय समजत नाही. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने उद्या जे आहे लढली जाईल.
आत्ता एक अशी चर्चा आहे की तुम्ही एका समाजातले दोन उमेदवार आहेत आणि दुसऱ्या पक्षाकडनं एका वेगळ्या समाजाचे उमेदवार वेगळ्या समाजाचे उमेदवार आहेत, तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फटका बसेल अशी एक चर्चा आज गावामध्ये किंवा शहरात आहे. तर तुम्ही या मतविभागणीला कसं टॅकल करताय?
मी कधी जातीवर कुठलाही कधी मत मत मागितलं नाही. मी सर्वसमावेशक नेता म्हणून माझी ओळख आहे आणि संघटनाही तशीच आहे. तळागाळात सर्व समाज बांधव धर्मा पलीकडे जाऊन काम करणारी ही संघटना आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटत नाही का माझा जातीचा कुठं अडचण आणि जातीचा कुठला काय हे त्याच्यावर मी निवडणुकीचे निकषच नाही. मी लोकांची केलेली सेवा, लोकांचं केलेलं कार्य, लोकांसाठी माझी असलेली उपलब्धता, माझ्या पक्षाचं असलेलं योगदान, माझ्या कार्यकर्त्यांचं असलेलं योगदान आणि त्याचबरोबर जे ज्या काही गोष्टी जनतेच्या मनात आहेत, जनतेच्या मनात असल्यानंतर आपण तिथं काही करू शकत नाही. तिथे निश्चितपणे म्हणजे जनता भरभरून प्रेम करेल, त्यात काय प्रश्न नाही.
बरोबर. आपण म्हणाल की मी एका जातीत कधी बांधलेलं नेतृत्व म्हणून काम केलं नाही.
नाही
तर पुढचा प्रश्न माझा असा आहे की आत्ता तुम्ही मागच्या काळात सत्तेत होतात, आता पुढच्या काळात सत्ता मिळवायची असेल तर काय पद्धतीचं आश्वासन तुम्ही मतदारांना देताय आणि कोणती भूमिका घेऊन मतदारांपुढे जाताय?
नाही भूमिका अशी का जनतेला आज अनेक प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. एक करवाढ आता प्रशासक बसले होते, त्यांनी बॉडी नसताना ही करवाढ लोकांवर जनतेवर लादली गेली.
बरं
त्याच्यावर कोणते पक्ष उठले हो? पक्ष उठले त्याच्यावर महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा पद्धतीने एक मोर्चा चांगल्या पद्धतीने काढला गेला, त्याचा निषेध नोंदवण्यात आला, निषेध व्यक्त केला म्हणून स्थगिती आली, थांबवलं गेलं ते.
बरं
हे जनतेला जी करवाढ दिली त्याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही.
बरं
आणि मग त्या प्रश्नावर जर शिवसेना चांगल्या पद्धतीने उतरली आणि त्याला ठोकपणे त्याला तर विषय थांबवावा लागला. आणि पुढच्या काळात तर तुम्ही म्हणताय ते पुढच्या काळात हा विषय स्थगिती किंवा या कमी कसं करता येईल याच्यावर पहिला प्रयत्न होईल. वाड्यातला तलाव जो सुशोभीकरण आहे तर त्याला जॉगिंग पार्क चांगला झाला पाहिजे, एक चांगलं सिस्टम ड्रेनेजचं झालं पाहिजे आणि त्या तलावाचं सुशोभीकरण होऊन लोक त्या ठिकाणी फिरायला गेली पाहिजेत.
बरं.
हा एक चांगला प्रोजेक्ट आहे. आज प्रशासकीय इमारत आज नगरपंचायत आहे, प्रशासकीय चांग नगरपंचायतची इमारत आपली एक चांगली भव्यदिव्य जागा परळी नाक्याकडं आहे, तर ती एक चांगली प्रशासकीय वास्तू उभी राहावी जेणेकरून लोकांना येणारा जाणाऱ्यांना सुखकर असा तिथे व्यवस्था चोख मिळावी. आज म्हणजे आज भाजी मार्केट आहे त्याचा विकास व्हावा, नगरांमधली उद्यानं आहेत जागोजागी नगरांमधले, तिथे चांगलं काय आपल्याला करता येईल. पाणी योजना आता आणलेली आहे ते चांगल्या पद्धतीने टाक्या त्याच्या बांधण्याचं काम आता सुरू होत आहे आणि ते पाणी शेवटच्या माणसापर्यंत कसं जाईल त्या पद्धतीने आपलं पाहिजे. त्यामुळे प्रशासनाचा प्रशासनावर वचक ठेवून आपण काम केलं पाहिजे. मागच्या कमिटीकडून जी कामं प्रलंबित राहिल्यात ती आपण पुढे न्यायचं काम करू, नवीन कामं शासनाकडून आपण मंजूर करून आणू आणि चांगल्या पद्धतीत सेवा वाढायला देण्याचा प्रयत्न करू.
आता तुम्ही एक दुसऱ्या प्रश्नाकडे मी येतो तुमच्या, की तुम्ही महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीत उतरण्याचा प्रयत्न केला होता, पण काही पक्ष आपण सोबत सा ठेवण्यात अपयशी ठरलात.
तर हे म्हणजे अगदी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा मनसे तुमच्या काही काळ सोबत होती, म्हणजे आज राज ठाकरे तिकडे सोबत आलेले असताना इथली मनसे आपल्यासोबत नाही राहिली, तर याचा एक फटका तुम्हाला बसेल का या निवडणुकीत?
नाही नाही आता फटका वगैरे असं काय बसणार नाही. त्यांनी त्यांना माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत सामावून घेण्याचा विषय होता आणि दोन्ही प पक्षांना तशी विनंती केली होती. जागा वाटपात जेव्हा आघाडी असते तेव्हा सगळ्यांना काहीतरी जागा वाटपाचा वाटपामध्ये आपल्याला काय मिळावं त्याच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत चर्चा सुरू होता.
बरं,
ते तुटू नये किंवा प्रत्येकाला काहीतरी मिळावं, त्यामुळे मिळताना जे आमचे इच्छुक उमेदवार होते त्यांनाही मागे पुढे अन्याय होऊ नये किंवा सिटिंग सीट बरोबर बरोबर चर्चा होत होती, काही सिटिंग सीट मागितल्या गेल्या, त्यामुळे ती पुढे मागे झाली. अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे की ते आमच्याबरोबर नगराध्यक्षपदासाठी आमच्यासोबत राहतील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हेही आमचे बंधू आहेत आणि माझी त्यांचाही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनाही आव्हान आहे, मनसैनिकांना तर विनंती आहे का तुम्ही आपला जो एकोपा महाराष्ट्रभर उद्धवजींचा राजसाहेबांचा आहे तर तुम्ही या महाविकास आघाडी आघाडीकडे आपला कल राहावा ही त्यांनाही विनंती राहील.
सोबत राहा. आता हा शेवटचा प्रश्न की या निवडणुकीचा आता प्रचार जवळ संपण्याच्या वेळ आलेली आहे, तर तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल पक्ष म्हणून?
मतदार हा राजा आहे. वाड्या शहरातील मतदारांना विनम्रपणे मी विनंती करतो की माझी पत्नी नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून मशाल चिन्हावर निकिता निलेश गंधे लढी निवडणूक लढवीत आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सतरा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्ह, काँग्रेसचं हाताचा पंजा आणि बहुजन विकास आघाडीची सिटी या चिन्हावर उभे आहेत. आपण प्रचंड बहुमतानी एक आपली वाड्याची अस्मिता, वाड्याची माती, वाड्यातला माणसाला आणि वाड्यातल्या स्थानिक माणसाला तुम्ही आपण मतदान करावं हे मी आव्हान करतो. आपल्यासाठी मी आपला अमूल्य वेळ जे अगो या अगोदर ते काम करत आलो यापेक्षाही अधिक तडफेने मी आपल्यासमोर आपली कामं सोडविण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करील. मी जरी दोन्ही उमेदवारांच्या दोन्ही पक्षांच्या बलाढ्य तुलनेत मी लहान असलो तरी तुमच्याच जीवावर मी निवडणूक लढवतो. मला कल्पना खात्री आहे की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनता आम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
तर हे होते निलेश गंधे, ज्यांनी या निवडणुकीत आपण जनतेच्या भरोशावर ही निवडणूक लढतोय, त्यांच्या पाठबळावर ही निवडणूक जिंकतोय आणि ही निवडणूकच जनतेने हातात घेतली असा दावा करत या निवडणुकीत ते यश मिळवणार आहेत. तर धन्यवाद गंधे साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात. Thank you.
Thank you.